मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत. मित्रांनो, Sanjay Raut आंचं काल नरकातलं स्वर्ग हे पुस्तक प्रकाशित झालेलं आहे आणि त्या प्रकाशन सोहळ्याच्या निमित्तानं Sanjay Raut आंनी सुद्धा एक छोटंसं भाषण केलं आणि त्या भाषणातलं शब्द जर तुम्ही ऐकले असतील तर तुम्हाला जाणून येईल की Sanjay Raut सध्या सातव्या आसमानात आहेत. त्यांना कदाचित वाटत असेल की भारताला स्वतंत्रता मिळावी म्हणून त्यांना जेलमध्ये टाकलं गेलेलं होतं आणि महाराष्ट्रात जी छोटी छोटी मुलं शाळेत जात आहे, ज्या महिला आज तुम्हाला सशक्तीकरण होताना दिसतंय, कामावर जात आहे, जो काही विकास महाराष्ट्रात होतोय तो फक्त Sanjay Raut जेलमध्ये गेले म्हणूनच असा दाखवण्याचा प्रयत्न सध्या त्यांच्या व्यासपीठावर काल झालेला आहे. आणि त्याच आवेशात काल काही अभद्र शब्दांचं उच्चारण Sanjay Raut आंनी केलं आणि त्या शब्दांना ऐकून मला खरंच लाज वाटते, कारण महाराष्ट्राचं राजकारण इतक्या खालच्या पातळीवर कधीच गेलेलं नव्हतं की राज्याच्या प्रमुखाला तुम्ही ज्या प्रकारच्या शब्दांनी हिनवताय. कारण काल Sanjay Raut आंनी देवेंद्र फडणवीसांसाठी सशासारखा धिप्पाड उंदीर हा शब्द वापरलेला आहे. त्याने आपल्या भाषणात एक वाक्य म्हटली की मी एकदा तुरुंगात उभा होतो तेव्हा मला काही काहीतरी दिसलं आणि मी म्हणालो की इथे ससे कुठून आले. तेव्हा कुंदन शिंदे मला म्हणाले की साहेब तो ससा नाही तर उंदीर आहे. तिथे स म्हणजे जेलमध्ये सशासारखे उंदीर धिप्पाड आहेत. अनिल देशमुखांनी त्यांना नावसुद्धा ठेवलेली होती. आता त्यांच्याविषयी बोलणं उचित नाही कारण ते सध्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत. आता मित्रांनो विचार करा की राज्याचा मुख्यमंत्री हा एखाद्या पक्षाचा नसतो, तो आपल्या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, राज्याचा नेता आहे. तो आपल्या राज्याला नॅशनली आणि इंटरनॅशनली रिप्रेझेंट करतो आणि त्या व्यक्तीला तुम्ही म्हणताय की तो सशासारखा धिप्पाड उंदीर आहे. आणि अनिल देशमुखांचं जे संदर्भ Sanjay Raut आंनी दिलंय, अनिल देशमुखांनी काय नाव ठेवलेलं होतं देवेंद्र फडणवीसांना? टरबूज ना. म्हणजे शरीरावर टिप्पणी करण्या इतकं खालचं राजकारण आज Sanjay Raut करताय. मित्रांनो, आपलं महाराष्ट्राचं राजकारण कधीच बिहारसारखं किंवा तमिळनाडूच्या पातळीचं नव्हतं. ज्या प्रकारे ते लोक एकमेकांच्या नेत्यांना जातीवरून किंवा आपल्या शारीरिक एका संदर्भावरून शिव्या देत असतात, त्यांच्यावर टीका टिप्पणी करत असतात, त्यांना टोमणे लावत असतात, असं महाराष्ट्रात कधीच झालेलं नव्हतं. शरद पवारांनी मध्यंतरी जातीचं वगैरे उच्चारण केलेलं होतं, पण त्यांनी सुद्धा कधीच एकमेकांच्या शरीरावर टिप्पणी केलेली नव्हती. कारण शरीरावर जी टिप्पणी करायची असेल ना तर शरद पवार किंवा इतर नेत्यांवर अजून खालच्या पातळीच्या शरीरावर टिप्पणी करता येतात, पण बीजेपीच्या किंवा मी तर म्हणतोय की कुठल्याही विरोधी पक्षातील नेत्यांनी सुद्धा शरीरावर कुठल्याही नेत्याच्या टिप्पणी केलेली नव्हती. पण आज Sanjay Raut ते करतायत आणि देवेंद्र फडणवीसांच्या शरीरावर टिप्पणी करण्या इतकं खालच्या पातळीचं वक्तव्य काल Sanjay Raut आंनी आपल्या वक्तव्यातून केलेलं आहे. कदाचित त्यांना वाटत असेल की मुख्यमंत्री माझ्यासमोर कोण आहे, मीच या महाराष्ट्राचा अनभिषिक्त राजा आहे आणि माझे बोललेले शब्दच हे शेवटचा आदेश असतो, मी कोणालाही काहीही बोलू शकतो आणि मला कोणीही काहीही करू शकत नाही, मला जेलमध्ये सुद्धा टाकण्याची हिंमत एखाद्याची नाही.
पण मला संजय राऊतांना सांगावंसं वाटतं की त्यांनी हे पुस्तक लिहिण्यात माझ्या मते थोडीशी घाई केली, थोडं थांबायची गरज होती, कारण जे खिचडी प्रकरण वगैरे हळूहळू वरती येतं आहे त्या संदर्भात त्यांना पुन्हा एकदा जेलमध्ये जावं लागू शकतं आणि त्याची दुसरी आवृत्ती ही त्यांना नरकातलं स्वर्ग या पुस्तकाची लिहायला लागू शकते. त्यामुळे थोडा वेट केला असता, थोडीशी वाट बघितली असती तर याच पुस्तकामध्ये एक अजून पन्नास साठ पानं जोडता आली असती. पण काही नाही, जेव्हा तुम्ही दुसऱ्यांदा जेलमध्ये जाल तेव्हा या पुस्तकाची दुसरी आवृत्ती तुम्हाला जेलमध्येच बसून लिहावी लागेल. आणि याच संदर्भात त्यांनी जे दुसरं वक्तव्य केलं संजय राऊतांनी, त्यांनी म्हटलं की ऐंशी टक्के पुस्तक हे माझं तुरुंगातच लिहून झालेलं होतं, वीस टक्के लिहायला दोन वर्ष लागली, मी कसाबच्या बॅरेकमध्ये राहिलो. म्हणजे सरकारने जेव्हा त्यांना अटक केली तेव्हा कसाबच्या बॅरेकमध्ये ठेवलेलं होतं, ती बॅरेक जयंत पाटील यांनी तयार केलेली होती असं सुद्धा संजय राऊतांनी दावा केलेला आहे. आता मला हे कळत नाहीये की Sanjay Raut हे स्वतःविषयी प्रशंसा करतायत की स्वतःला एक आतंकवाद्याशी तुलना करतायत, कारण सरकारने जर संजय राऊतांना आतंकवादी त्या कसाबच्या बॅरेकमध्ये ठेवलेलं असेल म्हणजे सरकार ही संजय राऊतांना कसाबच्या तुलनेतच इतकं घातक मानते आणि राज्यासाठी संजय राऊतांना त्या बॅरेकमध्ये ठेवण्यात आलेलं होतं, कारण कसाब हा आतंकवादी होता, तो त्यांनी गोळ्या चालवून या महाराष्ट्राला रक्तबंबाळ केलेलं होतं. आणि तसंच Sanjay Raut गोळ्या चालवत नाहीत प्रत्यक्षात, पण असे पुस्तकं लिहून, असे लेख लिहून आणि अभद्रपणे शब्द उच्चारण करून या महाराष्ट्रामध्ये रक्तबंबाळच करताय. या महाराष्ट्राची प्रतिमा संपूर्ण देशामध्ये मलिन करण्याचं काम Sanjay Raut करताय. आज मी अनेक वेळा पाहतो जेव्हा इतर राज्यांमधले जे मीडिया पर्सन्स आहेत जेव्हा संजय राऊतांचं नाव घेतात तेव्हा त्यांचं तोंड हे फार एक विचित्र होऊन जातं, विचित्र एक्सप्रेशन त्यांच्या चेहऱ्यावर असतात की Sanjay Raut हा अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन बोलणारा व्यक्ती म्हणून त्यांची ओळख झालेली आहे. आणि त्याच संदर्भात मुंबईत राहणारा एक मराठी माणसाची छवीसुद्धा संजय राऊतांमुळे दिवसेंदिवस खराब होत चाललेली आहे. आज हिंदी मीडिया किंवा इंग्लिश मीडिया असेल त्यांच्यामध्ये संजय राऊतांच्या मार्फत महाराष्ट्राची जी प्रतिमा जी विकासाची होती, जे अनेक महान नेते आपल्या महाराष्ट्राने दिलेले होते, त्याच लाईनीत आज संजय राऊतांमुळे या महाराष्ट्राला खालच्या दृष्टिकोनातून अनेक लोक पाहायला लागलेली आहेत. त्यामुळे माझी अनेक वेळा मी सरकारला विनंती केली आणि आता पुन्हा करतोय की संजय राऊतांवर कारवाई करण्यासाठी आता ही उचित वेळ आहे. अजून किती वाट आपण बघणार आहोत? Sanjay Raut दिवसेंदिवस अजून एक आपलं पाऊल खाली टाकतायत, रोज दिवसेंदिवस खालच्या पातळीचं वक्तव्य करतायत. आज त्यांनी मुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्र्यांना सशासारखं धिप्पाड उंदीर म्हटलंय.
कदाचित दोन दिवसांनी ती आई बहिणीवरून शिव्यासुद्धा टाकतील. आणि हे काही संजय राऊतांनी पहिल्यांदा केलं असं नाही आहे, सगळ्यांना माहिती आहे. ऑन रेकॉर्ड टेलिव्हिजनवर, लाईव्ह टी व्हीवर किरीट सोमय्यांना त्यांनी काय शिवी दिली होती याचे व्हिडिओज आजसुद्धा तुम्हाला यूट्यूबसारख्या प्लॅटफॉर्मवर पब्लिकली पाहायला मिळतील. ते मी व्हिडिओ दाखवू शकत नाही, कारण जी शिवी त्यांनी दिली आहे ती ऐकण्यासारखी नाही आहे. त्यामुळे संजय राऊतांसारख्या व्यक्तीला मला तर वाटतं की माध्यमांनी सुद्धा जास्त महत्त्व दिलं नाही पाहिजे. पण जेव्हा हे लोक ह्याचा गवगवा करतात आणि संजय राऊतांसारख्या व्यक्तीने एखादं पुस्तक लिहिलं आणि या पुस्तकात लिहिलेला प्रत्येक शब्द हा शत प्रतिशत सत्य आहे म्हणून म्हणून जेव्हा त्याचा संदर्भ दिला जातं तेव्हा मला वाटतं की आपली पत्रकारिता सुद्धा आणि त्याची विश्वासार्हता जेव्हा आपण संजय राऊतांच्या पुस्तकाचं जर संदर्भ देणार असू तर मला वाटत नाही ही पत्रकारिता करण्याचं काही हक्क आमच्यासारख्या लोकांना आहे. कारण एखादी घटनेचा संदर्भ तुम्ही देत असाल आणि त्याचा पुरावा म्हणून Sanjay Raut यांच्या पुस्तकात लिहिलेले काही वाक्य देत असाल तर ती घटना पूर्णपणे खोटी आहे असंच मला म्हणावं लागेल. कारण Sanjay Raut लिहिलेल्या प्रत्येक शब्दावर मी सांगू शकतो की एक आणि एक ते खोटं आहे, खोटं आहे. नव्याण्णव दिवस राहिलेला जेलमध्ये व्यक्ती तो स्वतःला असं दाखवण्याचा प्रयत्न करतोय की त्यांनी काळ्या पाण्याची तो एक सजा भोगून आलाय. सावरकरांच्या तुलनेची एक प्रतिमा तो तयार करण्याचा प्रयत्न करतोय आणि यापेक्षा बाळासाहेब ठाकरे, सावरकर यांचा अपमान मला वाटत नाही दुसरा कोणता असेल. माझा संजय राऊतांना एक साधा सल्ला आहे आणि एकदम स्पष्ट म्हणायचं आहे मला की संजय राऊतांनी बोलताना थोडं जिभेला हाड लावलं पाहिजे की आपण जे वक्तव्य देतोय ते उद्या आपल्याला आणि आपल्या नेत्याला म्हणजे uddhav thackeray आणि त्यांच्या पक्षाला फार महागात पडू शकतं. कारण जेव्हा तुम्हाला तुम्हाला दुसऱ्यांदा अटक केली जाईल तेव्हा याच देवेंद्र फडणवीसांसमोर, ज्यांना तुम्ही उंदीर म्हणताय, त्यासमोर हात पसरावे लागतील आणि तेव्हा तुम्हाला हात पसरवताना इतकी लाज वाटू नये की तुम्हाला विचार करावा लागेल की हात पसरू का नको. कारण जे तुम्ही शब्द त्यांच्यासाठी वापरताय ते अगदी खालच्या पातळीचे आहेत आणि अभद्र आहेत. ते कुठल्याही पक्षातील नेत्याला शोभणारे नाही आहेत. मी शरद पवारांशी कितीही माझी पटत नसली, त्यांची पॉलिसीज मला आवडत नसली तरी आजपर्यंत मी कधीही त्यांना शिव्या किंवा त्यांच्या शरीरावर टिप्पणी केलेली नव्हती, कारण ते संस्कार माझ्यावर नाही आहेत. पण Sanjay Raut ज्या प्रकारचे वक्तव्य देत आहेत मला वाटतंय भविष्यात त्यांना ते झेपणार नाही आहे. भविष्यात फार महागात त्यांनी बोललेला एक आणि शब्द त्यांना पडणार आहे, ते आवरता येणार नाही आहे. त्यामुळे आत्ताच वेळ आहे अजूनही स्वतःला आवरावं, जरा संयमित वक्तव्य करावं, हाच माझा त्यांना सल्ला आहे. असंच मित्रांनो, याबद्दल जितकं बोलावं तितकं कमी आहे आणि संजय राऊतांना मला वाटत नाही माझ्याकडे बोलण्यासाठी आता अजून जास्त शब्द उरलेले आहेत. याबद्दल तुमचे विचार तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगू शकता आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.